नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेसाठी व बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी सोलापुरात मूक आंदोलन. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांची विनाअट सुटका व्हावी व हिंदू अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी येथील सरकारला भाग पाडावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सोलापूर येथे 8 जानेवारी या दिवशी टिळक चौक येथे मूक आंदोलन करण्यात आले. यात धर्मप्रेमींनी हातात हस्तफलक धरून प्रबोधन आणि जागृती केली. या आंदोलनात दत्तात्रय पिशे, किशोरकुमार जगताप, विनोद रसाळ, धनंजय बोकडे, संतोष पाटणे ह्यासह अक्कलकोट, तुळजापूर, सांगोला येथील हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने किंवा अन्य कुठल्याही सरकारने असू दे, त्यांनी आपल्या हिंदुत्वाच्या नात्याखाली काळजी घ्यायला महत्व आहे. कारण का एक टाइम बांगलादेश आपला जे घटक होता, इंदिरा गांधीने त्या बांगलादेशाला संरक्षण दिलं, पण त्या लोकांनी परत पलटवार करून हिंदू लोकांची हत्या करायले, अन्याय करायले. त्यामुळे सरकारने लक्ष देणं महत्वाचे आहे आणि हिंदू एकत्र येणं, हिंदू जागृत होणं महत्वाचे आहे.
या मागणीसाठी आजचे हे मूक आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बांगलादेशमधील इस्कॉनचे प्रमुख प्रभू चिन्मय कृष्णदास यांच्यावर जे यांना अन्याय अटक झालेली आहे, तर त्यांना बांगलादेश शासनाने विनाअट त्याची सुटका करावी. भारत शासनाने बांगलादेशसोबत असलेले सर्व प्रकारचे संबंध तोडून टाकावेत आणि प्रसंगी गरज पडली तर सैनिकी कारवाई करावी. या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही मूक आंदोलन करत आहोत.